तेवढ्यात महाराजांच्या हेरांनी बातमी आणली.
महाराज, महाराज घात झाला. शिवा काशीदला जवळनं वळिकलं आणि त्याला ठार मारून शान सिद्धी मसूद संघ 2000 सार देऊन शान आपल्या मागावर धाडलंय महाराज.
जगदंब जगदंब जगदंब. बाजी, असे किती शिवा काशीद या स्वराज्यासाठी कामी येणार आहेत कोणास ठाऊक. बाजी, वक्त बाका आहे. आपण शत्रूला कळू नये म्हणून या कभिन्न अंधारात नळे, चंद्रज्योती, मशाली पेटवल्या नव्हत्या. पण पाठलागावर असणाऱ्या मसूदच्या सैन्याकडे त्या असतील, ते लवकरच आपल्याला गाठतील.
महाराज, महाराज, विशाळगड अजून किती दूर आहे ते आई विंझाईच जाणे. महाराज, या उघड्या माळरानावर लपायलाही जागा नाही आणि शत्रू ताज्या दमानं आपल्या मागावरती येतोय.
बाजी, येऊ द्या शत्रूला. अहो, रातभर धावलो तरी बांधलांच्या मनगटातलं जोर अजून बी कायम आहे. हितच भिडू गनिमासनी.
नाही रायाजी, गजापूर गाव गाठू आणि गजापूरच्या घोडखिंडीत पुढची चाल ठरवू. महाराज चला, चला रे,
चला रे.
बाजींच्या मनानच भवानीला कौल लावला. बाजींच्या मनात आणि डोक्यात एक निश्चित योजना आकार घेत होती. पालखीचे भोई महाराजांसह पालखी खांद्यावर घेऊन धावत होते आणि बघता बघता गजापूर गाव दिसू लागलं. पौर्णिमा संपून प्रतिपदा लागली. सूर्याची चाहूल लागली. दिवस प्रहरभर वर चढला. समोर घोडखिंड दिसू लागली आणि मागे मसूदचे सैनिकही. 2000 घोडेस्वार आणि 1000 पायदळ. चिखलानी माखलेले हे सैन्य बाजींना आणि महाराजांना स्पष्ट दिसू लागले.
महाराज, महाराज, हमारे महाराज, एक विनंती आहे.
बोला बाजी, लवकर बोला. काही वेळातच शत्रू गाठेल. बाजी, वेळ थोडा आहे, बोला.
महाराज, आम्ही तेच म्हणतो आहोत, आपल्या हातात वेळ फार थोडा आहे. निम्मे लोक घेऊन आम्ही साहेब कामावर या खिंडीत उभे ठाकतो. आपण निम्मे लोक घेऊन विशाळगडी निघा.
बाजी, मी तुम्हा संग इथं थांबतो. रायाजी, तू राजासनी घेऊन विशाळगड गाठ.
कोणीही पुढे जाणार नाही. तुम्हा सोडून आम्ही विशाळगडी जाऊ म्हणता, ते होणे नाही. काय व्हायचंय ते सगळ्यांचं होऊ द्या.
राज ऐका, राज ऐका, तुम्ही गनिमाच्या हाती गवसला तर पुरी मराठशाही बुडल. ऐका राज.
आता दुसरा मार्ग नाही. आता इथं जे व्हायचंय ते होऊ द्या आमचं.
राज, असं झालं तर बांदलांच्या शौर्यावर शंका घेतील. आमची पुढची पिढी म्हणल, बांदल असताना हे कसं काय झालं? राजांच्या केसाला धक्का लागलाच कसा? नाही राज, नाही.
महाराज, महाराज, आमच्यासारखे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. महाराज, मी आणि फुलाजी दादा बांदलांची कडवी सेना घेऊन आमच्या छातीचा कोट करून ही खिंड लढवतो. 300 मावळे आमच्या सांगाती राहू द्या. तुम्ही कोयाजी संघ निम्मी बांदल सेना घेऊन पुढं व्हा.
नाही नाही बाजी, आम्ही काय सांगतोय ते तुम्ही ऐका.
महाराज, ही वेळ बोलण्याची नाही. मी जरी तुमचा आणि या स्वराज्याचा सेवक असलो तरी वयाच्या थोरलेपणानं आज मी तुम्हाला आज्ञा करतो. माफ करा राजे, माफ करा, पण निम्मे लोक घेऊन जल्दीनं विशाळगड गाठा आणि गडावर पोचता क्षणी तोफांचे बार उडवा. त्वरा करा राजे, त्वरा करा. इंझाईच्या कृपेनं जगलो वाचलो तर सदरेवर पुन्हा तुमच्या मुजऱ्यास रुजू होईल. पण आत्ता निघा राजे, आत्ता निघा. जय भवानी राजे.
तोंडाशीच आले. पटकन बाजींनी 300 मावळ्यांच्या तुकड्या केल्या आणि स्वतः दोन्ही हातात दांडपट्टा घेऊन बाजी लढायला सिद्ध झाले. बाजींना समोर गनिम दिसू लागला आणि बाजी चौताळलेच. आले आले गनिम चालून पुनरपी ते आले, झाले झाले सज्ज मराठे उठावले भाले, दीन दीन शब्दा हर हर महादेव भिडला भिडला ओष्टी दंत मस्तकी रंग वक्षी भाला.
बाजी, बाजी तोफांचे बाहेर झाले. राजे गडावर पोहोचले. राजी, चला चला लवकर विशाळगड गाठूयात.
बांदल, बांदल, आता आमचे विशाळगडी येणे नाही होणार.
आमचा निरोप राजांना पोचवा बांदल. राजांना, राजांना आमचा इथूनच मुजरा सांगा. राजे, राजे, काही बोललो असेल वयाच्या अधिकारानं तर राग मानू नका राजे. आम्ही फुलाजीदादांनी आणि या बांदलांच्या कडव्या सेनेनं समज तशी तुमची सेवा केली. स्वराज्याचा प्राण या घोडखिंडीत राखण्याचा प्रयत्न केला राजे.
या बाजी या, मी गडावर पोहोचलोय बाजी. या, लवकर भेटायला या. या बाजी या.
बांदल, आमचा राजांना अखेरचा इथूनच मुजरा राजे, मुजरा राजे, अखेरचा मुजरा.
बाजी!
हीच ती गजापूरची पावनखिंड. ह्याच पावनखिंडीतून 600 धारकऱ्यांची दिंडी हर हर महादेवच्या गर्जना करत आणि ढाली तलवारींच्या खणखणाटात वाजत गाजत गेली. हीच ती गजापूरची पावनखिंड, पावनखिंड, पावनखिंड.